नमस्कार, मी सीमा पाटील, Sugran Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सिंहगडावरचं पिठलं. साधारण 2 वर्षांपूर्वी आम्ही पुण्याला सिंहगडावर गेलो होतो. गड चढून गेल्यानंतर आम्हाला एवढी सडकून भूक लागली. तिथे ना एक मावशी होत्या, त्यांनी त्यांच्या टोपल्यातून आम्हाला पिठलं, भाकरी आणि लोणचं दिलं आणि एका मातीच्या मडक्यातून थंडगार दहीसुद्धा दिलं. त्या पिठलं आणि भाकरीची चव एवढी अप्रतिम होती की ती अजूनही जिभेवरती रेंगाळते. म्हणूनच आज आपण सिंहगडावरचं ते पिठलं करणार आहोत. सोपं, खमंग आणि झटपट. सुरुवात करूया. पिठलं करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन, 1 कांदा बारीक चिरून घेतला आहे, हिंग, तेल, मीठ, कढीपत्ता, जिरं, कोकम, हळद, हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. प्रथम ना आपण ठेचा करून घेणार आहोत. त्यासाठी मी हा खलबत्ता घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या आता ह्याच्यात घालूया. त्या जरा ठेचून घेऊया आणि मग मिरच्या घालूया. आता हा ठेचा आपण मिक्सरवरती सुद्धा करू शकतो, पण महाराजांच्या गडावरचं पिठलं आपण करतोय म्हणून traditional पद्धतीनेच जाऊया, म्हणून मी हा खलबत्ता घेतलेला आहे. लसूण आपला बारीक झालेला आहे, ठेचून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिरच्या घालूया. आता ह्या मी मिरच्या मुद्दामून ना 2 मिरच्या ह्या कमी तिखट आहेत त्या घालते आणि 2 आहेत त्या एकदम जास्त तिखट आहेत त्या घालणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. लसूण मिरचीचा आपला ठेचा करून झालेला आहे. आता आपण पीठ करायला घेऊया. हे मी कढई घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण हे 1 वाटी बेसन घालणार आहोत. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालूया, छोटा अर्धा चमचा घालते, हळद घालूया, आणि आपण जो ठेचा केलेला आहे तो घालूया. हा ठेचा खूप तिखट असतो, तर सांभाळूनच घालायचा. हे आधी मिक्स करून घेऊया सगळं पिठामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम जास्त आधीच घालायचं नाही, कारण नाहीतर मग त्या गुठळ्या होतात ना पिठाच्या, म्हणून थोडं घालायचं आधी. गुठळ्या सगळ्या मोडल्या की मग तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर पातळ पिठलं हवं असेल तर पाणी जास्त घालायचं, आणि तुम्हाला जर मध्यम थोडंसं घट्टसर असं पिठलं पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. हाताने करते मी, म्हणजे आपल्याला अंदाज येतो गुठळ्या वगैरे आहेत का ते समजतं ना, म्हणून. आता साधारण ह्या पेलामध्ये ना 3 वाट्या पाणी राहतं, तर मी तेवढं पाणी ह्याच्यामध्ये घालते. आपली ही 1 वाटी आपण बेसन घेतलेलं, मग 3 वाट्या आपण त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे ऑलरेडी. आता आपण फोडणी देऊया त्याला. पिठल्याला फोडणी देण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे आणि ते पॅन तापलं की आपण साधारण 3 चमचे तेल घालूया. तेल तापलं की हिंग घालूया. हिंग जरा मी जरा जास्त घालते, कारण बेसन जरा पचायला आपल्याला कठीण असतं, म्हणून मग ते पाचक व्हावं म्हणून जरा हिंगाचं प्रमाण मी वाढवलेलं आहे. जिरं घालूया आणि हा कांदा घालूया. कांदा शक्य होईल तेवढा बारीक कापायचा या पिठल्यासाठी, म्हणजे तो मिळून यायलाही पिठल्यामध्ये मदत होते आणि आपल्या दाताखाली सुद्धा येत नाही तो. कांदा मऊ व्हावा यासाठी मी झाकण ठेवते. एक दीड मिनिट आपण झाकून ठेवूया कांदा. 1-1.5 मिनिट झाले, काढूया झाकण. मऊ झालाय कांदा आपला. आता आपण त्याच्यामध्ये हे तयार केलेलं पीठ आहे ना ते घालायचंय.
हे पिठलं अतिशय झटपट होतं आणि अगदी रुचकर लागतं. बेसन पटकन घट्ट होतं म्हणून त्याप्रमाणे आपलं पिठलं सुद्धा पटपट घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून पिठलं सोडायचं नाही, सारखं असं हलवत राहायचं, नाहीतर खाली तळाशी लागतं ना, करपतं पिठलं. स्लो करते गॅस जरा. आणि हे पिठलं शिजण्यासाठी आपण एक 4-5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मी गॅस एकदम स्लो केलेला आहे. 3-4 मिनिटं झाले, झाकण काढूया आणि जरा ढवळून घेऊया. आणि ना आता त्याच्यामध्ये ना आपण 1-2 कोकमं टाकूया, म्हणजे त्याला पिठल्याला चव एकदम जास्त छान येते, खमंग होतं आपलं पिठलं कोकमामुळे. आणि पुन्हा आपण एक 2-3 मिनिटं झाकून ठेवणार आहोत हे पिठलं. एक 2-3 मिनिटं झाले, झाकण काढूया. आपलं पिठलं झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालूया खूप सारी आणि गॅस घालवूया. आपलं पिठलं तर झाले. आता त्या पिठल्याला वरून चरचरीत लसणाची फोडणी देऊया, म्हणजे आपला पिठलं आणखीनच खमंग होईल. तेल टाकूया थोडं. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये थोडी राई टाकूया. राई छान तडतडू दे. कढीपत्ता टाकूया आणि लसणाच्या ही मी पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत ते घाल. आणि आता आपलं जे पिठलं तयारच आहे.
झाकून ठेवूया, म्हणजे फोडणीचा दम पिठल्याला लागेल. आपलं पिठलं झाले. आता पिठल्याबरोबर खाण्यासाठी बाजरीची भाकरी आपण करणार आहोत. बाजरीच्या भाकरीचा ना मी एक व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये भाकरी खुसखुशीत कशी करावी, ती छान फुगलेली कशी करावी आणि त्यासाठी पीठ कसं मळायचं हे मी सांगितलेलं आहे. वेळ मिळेल तेव्हा अवश्य बघा तो व्हिडिओ. आपण तीळ लावून भाकरी करणार आहोत. आता कोरड्या पिठामध्ये घोळवूया आणि थापूया. भाकरीसारखी फिरवत राहायची, म्हणजे ती पोळपाटाला चिकटत नाही. भाकरी आपली तयार आहे, पण ती शेकण्यासाठी मी मध्यम गॅसवरती हा एक तवा ठेवलेला आहे. तवा तापला की ही तयार झालेली आपली भाकरी आहे ती त्यावर आपण टाकणार आहोत. थोडंसं वरून पाणी लावूया. छान भाकरी तयार झालेली आहे आपली, छान फुगली आहे की नाही टम्म.
आपल्या सिंहगडावरचं पिठलं तयार आहे, झटपट आणि खमंग. पुण्याला जाणं झालं तर सिंहगडावर अवश्य जा आणि पिठलं भाकरीचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.